स्री राम समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा सत्तावीस जुलै प्रवचनकार सदैव सद्गुरुचरणी नतमस्तक असणाऱ्या संगीतालंकार रेखाताई गायकवाड शिर्डी कोपरगाव सद्गुरू गोंदवलेकर महाराज सत्तावीस जुलै या प्रवचनात सांगतात की आपण मागावे फक्त एका रामाजवळ मनुष्याने कुणा पुढेही हात न पसरवता फक्त एका रामाजवळ मागायचे आहे आपल्या जीवनामधली प्रत्येक क्रिया ही रामाच्या करिता व्हावी आपले जगणे देखील त्याच्या सेवेसाठी असावे किंबहुना लहान मुलाला जशी आई मोठ्या मुलाला जसा बाप बाईला जसा प्रेमळ नवरा मुनिमाला जसा सज्जन मालक नौकराला जसा त्याचा स्वामी एखाद्याला जसा विश्वासू मित्र तसा रामराया प्रत्येकाला वाटला पाहिजे म्हणून प्रत्येकाने गोंदवल्यास यावे भगवंताच्या अस्तित्वाची खरी जाणीव होऊन त्याच्या अनुसंधानामध्ये जीवनाचा प्रत्येक क्षण कसा घालवावा हे सगुण उपासनेशिवाय सामान्य स्त्री पुरुषाला समजणे अशक्य आहे जगात घडून येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये रामरायाची इच्छा काम करीत असल्याचे आपण जाणले पाहिजे इतकेच नव्हे तर व्यवहारदृष्ट्या आपण योग्य प्रयत्न केल्यानंतर जे चांगले वाईट फळ मिळेल ते माझ्या रामा रामाच्या इच्छेनेच ठेवावी अशी श्रद्धा, श्रद्धा ज्याच्यापाशी असते त्याला सुखदुःखाची बाधा होत नाही सर्व काही राम करतो खरे करते पण रामाचे हे नीट लक्षात आणून भगवंताकडे कर्तृत्व द्यावे आणि आपण पन मीपणाने नाही सेवावे खरोखर आपल्या रामाला काय कमी आहे सांगा आपण मागावे फक्त एका रामाजवळ तो देईल अथवा न देईल जे देईल त्यात समाधान मानावे दुसऱ्या कोणाचेही जवळ आपण कधी मागू नये त्याच्यामध्ये त्यामध्ये आपल्या उपासनेला कमीपणा आहे मात्र देणाऱ्याने स्वखुशीने दिले तर ते टाकू नये माझ्या आयुष्यात मी नामाशिवाय दुसरे साधन केले नाही माझ्या गुरूंनी मला नामच दिले तेच नाम मी सर्वांना देत आहे तुम्ही ते नाम घ्या तुम्हाला राम खात्रीने भेटेल तोंडाने नेहमी राम राम म्हणत जा भगवंताच्या नामामध्ये जीवाचे कल्याण आहे असा माझा अनुभव आहे म्हणून ते जास्तीत जास्त स्त्री पुरुषांनी घ्यावे कोणत्याही कार्याच्या पाठीमागे भगवंताच्या उपासनेचे बळ ठेवा गाईचे रक्षण आणि तिची सेवा इतर कशासाठी नसावी फक्त भगवंतासाठी असावी आपण जे काही करीत आहोत ते सर्व भगवंतासाठी करीत आहोत हे जाणीव राहण्यासाठी त्याचे नाम सतत घेत असावे ज्यावेळी समाजातली पुष्कळ माणसे अमर्याद विषया सक्त बनतात त्यावेळी कलयुग सुरू झाले असे समजावे सज्जनाची बुद्धी भ्रष्ट होऊन ते देखील विषयाधीन बनतात विषयाची प्राप्ती करून घेण्यासाठी वाटेल ते कृत्य करण्याची त्याची तयारी असते विषयांची प्राप्ती करून घेण्यासाठी वाटेल ते कृत्य करण्याची त्यांची तयारी असते अशा वेळी भगवंताच्या प्रसंग यायचेच भगवंताच्या नामाचे महात्मे जो सांगतो त्याच्यावर कठीण प्रसंग यायचेच पण परमात्मा सांभाळतो अशा निष्ठेने जो राहील तो प्रत्येक संकटातून सही सलामत पार पडेल यात शंका नाही म्हणून प्रत्येकाने नामाला चिटकून असावे जगाचा नाच सोडा आणि भगवंताचे प्रेम सोडा आजचे बोधवचन हो राम करता म्हणेल तो सुखी मी करता म्हणेल तो दुःखी जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।